नमस्कार, Netra's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, या दिवसात गावी गेलं ना म्हणजे कोकणात की सगळीकडे एक भाजी मात्र कॉमन असते, काजूची, ओले काजू. कधी अंड्यामध्ये, कधी चिकनमध्ये, कधी वालीच्या शेंगामध्ये. आज पण आपण तशीच एक रेसिपी बघणार आहोत, कोलंबी काजू मसाला. साहित्य पाहूया. मी दोन मध्यम कांदे बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हळद, गरम मसाला, लाल तिखट मसाला, हिंग, तेल, मीठ. इथे एक चमचा वाटण घेतलंय कांदा खोबऱ्याचं, कैरी घेतली आहे. तुमच्याकडे कैरी नसेल तर तुम्ही कोकम किंवा चिंच किंवा कोकम आगळ वापरलं तरी चालेल. इथे ओले काजू घेतलेत सोलून आणि इथे अर्धा किलो कोलंबी सोलून त्यातला दोर काढून वगैरे घेतली आहे. आमच्याकडे कोलंबी किलोवर मिळते, तुमच्याकडे कशी मिळते, किलोवर की वाट्यावर, कमेंट करून नक्की सांगा. चला आपण आता कृती करायला सुरुवात करूया. इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवले, गॅस फास्ट आहे. त्याच्यामध्ये घालते तेल, दीड मोठा चमचा तेल घातलंय. इथे आपलं तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घालते आणि त्याच्यामध्येच आपण कांदा घालणार आहोत. कांद्यावरच मिरची घालायची. कांद्यावर मी घालते हळद आणि टोमॅटो, थोडंसं मीठ घालते, टोमॅटो पटकन व्हावा म्हणून. हे छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस मध्यम करून हा कांदा आणि टोमॅटो चांगला मऊ व्हायला द्यायचा आहे आपल्याला. इथे पाच ते सात मिनिटात आपला कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालाय. आता आपण ह्याच्यात बाकीचे मसाले घालून घेऊया. इथे मी दोन चमचे मसाला घालतेय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घाला. दीड चमचा गरम मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा वाटण. हे छान असं मिक्स करून घेऊया. हे दोन तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचंय तेल सुटेपर्यंत. गॅस स्लो आहे. इथे हा मसाला छान परतला गेलाय. आता त्याच्यामध्ये घालायचे काजू आणि कोलंबी, छान मिक्स करून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये आपण आता गरम पाणी ओतायचंय.
गॅस मध्यम केलाय. हे व्यवस्थित असं ढवळून झाकण लावून आपल्याला पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचंय मध्यम गॅसवर. पंधरा मिनिटं झालेत, झाकण काढून पाहूया आपण. छान सुगंध सुटलाय एकदम. काजू शिजला का बघते. काजू शिजलाय. आता मी याच्यामध्ये कैरी घालते. मीठ घालायचंय. मीठ मी आधी थोडं कांद्यावर घातलंय, त्या अंदाजाने घालायचंय. आणि कोथिंबीर. पुन्हा एकदा सगळं मिक्स करायचं. झाकण ठेवायचंय. पाच मिनिटांनंतर आपण गॅस बंद करूया. पाच मिनिटं झालेत, आपण आता उघडूया. हे छान आपला काजू कोलंबी मसाला तयार झालाय. मी आता तो सर्व करते. तर असा हा झणझणीत असा कोलंबी काजू मसाला तयार आहे. अगदी घरच्या साहित्यात आणि पटकन होणारी अशी आजची रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. ही रेसिपी बघत असताना कोणाकोणाला आपल्या गावची, आईची, काकीची, मामीची आठवण आली कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.